अहो कायचे पिंजरे लावले? 6 पिंजरे लावले. ते म्हातारीला त्याशी मी बघायला गेलो, तिथं फक्त 6 पिंजरे लावले. एवढे वाघ नेले माझ्या घरापाशी एक नेला. वाघ सोडले कुठं तुम्ही दाखवा ना, तुमची कॅपॅसिटी किती आहे. तुम्ही 6 वाघ धरलेत ना, ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला. आता त्या शरद दादा सोनवणेला बिबट सफारी पाहिजे होती ना, तुम्ही बंगल्यावर नेऊन बांध तिथे पिंपळवंडीला म्हणा ती बिबट सफारी.
तिथे तिच्या आईचा पुतळा जाऊ यांच्या बेंच येऊ द्या मादरचं कॉल आता पेटवून देतो.
आम्हाला नाही लागत ती बिबट सफारी. आमचे पोर
कोणत्या गांडीत मी त्यांनी यावा बघत आता
वाघ आहे ना, वाघ
सोन्यासारखे पोर.
इथं.
पकडल्यावर उचलून द्यायचं नाही वाघ. इथं आपल्या समोर त्याचं
पिंजरे रात्रीचा
बिबटचा पहिला.
कार्य
द्यायचं नाही.
हो, काय झालं
पिंजरा नाही
अहो इथला वाघ आहे
त्या दिवशी इथं दोन दोन वाघ
कोणता
गाडीत
पकडले होते आमच्या इथं, दोन वाघ
साहेब येता ना, साहेब येऊ द्या, कोणी काय करू नका.
हा?
मी एकटा पंगा घेतो त्याच्या संग,
बरं का.
आता आम्ही आहे तुझ्या संग, तू
मी एकटा पंगा
त्या दिवशी
टेन्शन घेतो.
घेतो एकटा.
इथं दोन वाघ पकडलेले. मी स्वतः माणिकडोहला गेलो होतो. काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटंसं गेट आहे, त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो. त्यातून आतला माणूस बाहेर आला, फक्त चौकशी केली काय आणलंय. दोन गाड्या, दोन गाड्यामध्ये दोन बिबटे नेले होते त्यांनी. फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या. माझ्याबरोबर अजून एक माणूस होता, त्या आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते, पाहून सुद्धा देत नव्हते आतमध्ये काय चालतं ते.
अहो त्यांच्याकडे गेलो ते बोलून सुद्धा देते नाही आम्हाला.
मग त्यांना मी काय बोललो, म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय, लोकांनी मला पाठवले कुठं सोडतात ते पाहायला, आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही.
अहो, मादरचे ते सगळी बाडकाव सगळी
मी लोकांना सांगायचं काय, थांब एक मिनिट, त्यांना सांगायचं काय. मग त्यांनी आतमध्ये घेतलं, म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेतले ते मला बघायचं म्हणलं.
अन्नदोंदी करून करायचंय काय?
आतमध्ये गेलो, त्यांनी ते जिथं पिंजरे उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले. मग मी परत गेटवर आल्यानंतर त्या वॉचमनला विचारलं, म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं, अशा रोज किती गाड्या येतात? तो म्हणला रोज 2-3 2-3 येतात ते. मग याची कॅपॅसिटी किती आहे? 40ची आहे. हा, मग रोज 2-3 येतात तर महिन्यात झाले किती?
आज तिथं किती बिबटे चेक करा.
50-60 वाघ झाले महिन्यातले. एवढे वाघ गेले कुठं?
कुठे गेले? या प्रश्नाचं उत्तर फॉरेस्ट खात्याने आम्हाला द्यावा, तर आम्ही डेड बॉडी हलवणार नाही, काय नाही काय नाही.
हा, आणि मी आतमध्ये गेलो तर फक्त मी घेऊन गेलेले दोनच पिंजरे आतमध्ये होते, दुसरा मला एकही पिंजरा दिसला नाही तिथं.
अहो तेच आणून इकडे सोडित असतील रात्रीचं.
मग हे वाघ जातात कुठं? हा, इथं काय सांगतात आम्ही तिथं नेतोय, बिबट निवारा केंद्रात
वन अधिकारी तिथं बिबटे गेले
आता
नेऊन सोडतोय.
कुठं
निवडून द्यायचं नाही दादा, वाघ
कसले नेताय?
नाही नाही
उचलून द्यायचं नाही, डायरेक्ट नेलं करायचं.
मीच स्वतः नेले तिथं, नेतात तिथं फक्त आपल्याला दाखवण्यासाठी.
येस्तवर काहीच नाही. आणि बाकीचा कोणताही पुढारी येऊ द्या, कोणताही पुढारी येऊ द्या, तो पुढारी इथं अपमान करूनच पाठवणार.
आपल्या मागं काय करता काय माहितीये. आणि ते जर म्हणतात ना आम्ही तिथं हे करतोय, तर त्यांनी त्यांचा डाटा दाखवा. माणिकडोह निवारा केंद्रात आहे ना, त्यांचा डाटा
हा
पुढाऱ्याची गाडी आल्या मी स्वतः पेटून देणार.
लीक करावा सगळा.
पुढाऱ्याची गाडी आली मी सांगतो.
हा, पुढारीची गाडी मी पिढीतो.
मग यांना हे वाघ इथं उचलतात कशासाठी?
मायावर काय गुन्हा दाखल व्हायचा ना करा दाखल,
तुम्ही ना आम्ही तुम्ही घाबरू नका.
5 लिटर आता मी पेट्रोल घेऊन आले पुण्यावरून, पण पेटून देणार पुढाऱ्याची गाडी उद्या.
काही प्रॉब्लेम नाही आम्हाला. हा, काही यांचा आम्ही रुपया खाल्लेला नाही कोणचा. कोणताही पुढारी येऊ द्या, तो अपमान करूनच पाठवणार इथून त्याला.
पण ती 12 तारखेला घटना घडली होती का, त्याच्यावर 18 तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो होतो, पिकअपमध्ये खाली करून येत होतो. 1:45 वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खालती शिवाला रात्री 1:45 वाजता तिथं बिबट्या सोडलाय. आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा बायको दोघं जण.
हा ना, पाहिलं
बघा
1:45 वाजता रातचा फारिस्टा तिथं सोडलाय बिबट्या माझ्या समोर. 18 तारखेला म्हणजे 12 वाजल्याच्या पुढे 19 तारीख चालू झाली, म्हणजे 19 तारखेला रात्रीचा 1:45 वाजता सोडलेला आहे. मी पुन्हा मार्केटला कांदा खाली करून येत होतो
ते पण फॉरेस्ट साहेबांची तिकडून आणते.
कसा विश्वास ठेवायचा?
आणि आम्ही तिघ जण साक्षीला आहेत.
31 तारखेचं शूटिंग 2 व्हिडिओ शेजारी आपल्या
आणि तिथं सोडून
हे इथून फक्त 500 मीटर वरचे शूटिंग आहे बरं काय, फक्त 500 मीटर वरचे.
आणि तिथं सोडल्याच्या नंतर तो बिबट्या बिलांच्या घराकडे खाली गेला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच भेटलं. तो चाटे म्हणून इथं देवगावच्या फॉरेस्ट मध्ये राहायला, त्या दोघं नवरा बायको म्हणले आमच्या घराकडे पळत आला.
बरं, मग आता करायचं काय?
बॅटऱ्या लावल्या, सायरन वाजून निघून गेले.
आता हे बिबटे तर भरपूर आहे, ही लोक परत येऊन सोडतात, सगळ्यांना माहिती आहे. हे फक्त तुमच्या तोंडात.
अहो, मग उचली तर कशाला तुम्ही? तुम्हाला इथं सोडायचे ना, इथं उचलूच नका ना तुम्ही बिबटे.
आम्हाला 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 यांचे 25 लाख सुद्धा नकोय.
आमच्या आम्ही मारू ना.
आम्हाला फक्त बिबट्या मारायची परमिशन पाहिजे, बाकी काय नको आम्हाला. पैसे नकोय, पैसे आमच्याकडे भरपूर आहेत.